नमस्कार, आपण ऐकत आहोत कथासंग्रह हा खेळ भावनांचा. लेखक दीपक तांबोळी, वाचक मनीषा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे वारस. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि मी सर्व मान्यवर आजचे सत्कारार्थी आणि साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक श्री अरुण नाईक यांना विनंती करतो की त्यांनी विचारमंचावर स्थानापन्न व्हावं. सूत्रसंचालिकेने अशी विनंती करताच अरुण जिल्हा साहित्य संघाचे अध्यक्ष आणि कलेक्टर साहेबांसोबत व्यासपीठावर जाऊन बसला. समोरच्या प्रेक्षकांकडे त्याने पाहिले. प्रेक्षागृह तुडुंब भरलं होतं. एकही खुर्ची रिकामी नव्हती. हे सगळं खरोखरच पुस्तकप्रेमी आहेत की पत्रिकेत जेवायचं सुद्धा निमंत्रण आहे म्हणून फक्त जेवायला आलेले लोक आहेत, त्याच्या मनात विचार आला. त्याने मग पुस्तक प्रकाशनाचे 2-3 कार्यक्रम बघितले होते. त्याच्या 2 पुस्तकांच्या प्रकाशनाच्या वेळी अगदी मोजकी डोकी हजर होती. अर्थात आजचा कार्यक्रम जरा वेगळाच होता. त्याच्या गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासींच्या जीवनावर आधारित कादंबरी संघर्षला साहित्य अकॅडमीची पुरस्कार मिळाला होता. त्यानिमित्त जिल्हा साहित्य संघातर्फे आज त्याचा सत्कार आणि मुलाखत असा दुहेरी कार्यक्रम होता. पुरस्कार मिळाल्याबद्दल नातेवाईक आणि मित्रपरिवार त्याला पार्टी मागत होते. म्हणून मग अरुणने स्वखर्चाने कार्यक्रमाला येणाऱ्यांसाठी जेवणाचीही व्यवस्था केली होती. या कादंबरीसाठी अरुणला खूप मेहनत करावी लागली होती. आदिवासींच्या जीवनाच्या अभ्यासासाठी त्याला गडचिरोलीच्या जंगलात कित्येक वेळा जावं लागलं होतं. बऱ्याचदा तर त्याला 15-20 दिवस जंगलातच मुक्काम करावा लागला होता. 2 वर्षाच्या अथक मेहनतीतून कादंबरी तयार तर झाली, पण तिला पुण्या मुंबईतला कोणताही प्रकाशक छापायला तयारच होईना. सध्याच्या व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या जमान्यात एवढी मोठी 300 पानांची कादंबरी विकत घेऊन वाचणार तरी कोण, हा त्यांचा प्रश्न होता आणि तो रास्तही होता. त्याच्या स्वतःच्या घरात तो स्वतः सोडून कुणालाच पुस्तक वाचण्याची आवड नव्हती. जवळजवळ 1 लाख रुपये किमतीचं पुस्तक त्याच्या स्टडी रूममधून होती, पण ती त्याची मुलं आणि बायको त्यांच्याकडे ढुंकूनही बघत नव्हती. मुलं व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये हरवून गेलेली होती, तर बायकोला TV आणि सिरियल्सशिवाय दुसरं काहीही सुचत नव्हतं. आपल्या पश्चात या बहुमूल्य खजिन्याचं काय होणार, त्याला वारस कुठून आणणार, ही अशीच रद्दीमध्ये त्याची विल्हेवाट लागणार, याची अरुणला सतत काळजी लागलेली असायची. घरची ही परिस्थिती. बाहेरच्यांकडून तरी काय अपेक्षा करणार? पण अरुण त्या कादंबरीने झपाटला होता. पुण्या मुंबईतल्या प्रकाशकांनी नकार दिल्यावर त्याने स्थानिक प्रकाशकांशी संपर्क साधला. बरीच फिरफिर केल्यानंतर एक प्रकाशक तयार झाला. मात्र अट ही होती की पुस्तक विक्रीला येईपर्यंतचा सगळा खर्च अरुणने स्वतः करायचा. नाईलाजास्तव पदरचे 70,000 रुपये खर्च करून अरुणने पुस्तक प्रकाशित केलं. योगायोग म्हणा, नशीब म्हणा की पुस्तकाचा उच्च दर्जा म्हणा, अरुणच्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. आपल्या देशात चमत्कार केल्याशिवाय कुणीही नमस्कार करीत नाही. या अगोदरही अरुणची दोन पुस्तकं प्रकाशित झाली होती. पण वाचक, समाज, मीडियाने त्यांना नगण्य प्रतिसाद दिला होता. ती पुस्तकं छापण्याचा खर्चही अरुणच्याच बोकांडी बसला होता. मात्र संघर्षला पुरस्कार मिळाला आणि अरुण एकदम प्रकाशझोतात आला. अनेक पुस्तकं लिहूनही पुरस्कार मिळवू न शकणाऱ्या जुन्या लेखकांना या बातमीने धक्का बसला, तर नवीन लेखकांना हुरूप आला. संघर्षवर चर्चा झडू लागल्या. बऱ्या वाईट प्रतिक्रिया मिळू लागल्या. खूप जणांना ते फालतू पुस्तक वाटलं तर काही जणांना वास्तव. पण पुरस्कार सगळ्यांची तोंडं बंद करत असतो. शेवटी अरुण नाईकचे सत्कार समारंभ सुरू झाले. आजचा सत्कार समारंभही बराच काथ्याकूट झाल्यानंतरच ठरला होता. वक्त्यांची भाषणं सुरू झाली. अरुणने पाहिलं, समोरच्या सोफ्यावर बसलेला त्याचा मुलगा आणि मुलगी मोबाईलशी खेळण्यात गुंतून गेले होते. बापाच्या सत्कार समारंभाचं त्यांना काही सोयरं सुतक नव्हतं. बायको जांभया देत बसली होती. अधूनमधून तिचेही हात आणि डोळे मोबाईलमध्ये गुंतत होते. बाहेरच्या बाजूला असलेल्या स्टॉलवर प्रकाशकाच्या इतर पुस्तकांबरोबर अरुणचीही पुस्तकं होती. वाचक ती चाळत चर्चा करत होते. काय रे, काय घेतोय का पुस्तक? एकाने आपल्या मित्राला विचारलं. नाही रे बाबा, फार महाग आहे. अरे महाग कसलं, फक्त 500 रुपयांचं आहे. शिवाय 40% डिस्काउंट धरून फक्त 300ला पडतंय ते पुस्तक. अरे बाबा, ते ठीक आहे, पण 300 पानांचं पुस्तक वाचायला कुणाला इथं फुरसत आहे? व्हॉट्सअप आणि फेसबुकवरचे मेसेजेस पाहता पाहताच दिवस निघून जातो. शिवाय हे पुस्तक आदिवासींच्या जीवनावर आहे. आपला काय संबंध आदिवासींशी? हो तर, सिडने शेल्डन आणि आयर्विंग वॅलेस यांची पुस्तकं तू नेहमी वाचायचास ना? त्यांच्याशी तुझा फार जवळचा संबंध आहे वाटतं. आणि संबंध नाही म्हणतोयस तर फोटो का काढतोय पुस्तकाचा? अरे मोबाईल नवीन घेतलास वाटतं.
हो, मागच्याच आठवड्यात घेतलाय. तो मागचा मोबाईल होता ना, त्याचा कॅमेरा इतका खास नव्हता. अच्छा, फक्त तेवढ्याच कारणाकरिता बदललास का होय? कितीचा आहे? फक्त 15,000चा. आणि फोटो याकरिता काढतोय की हे पुस्तक काही दिवसांनी लायब्ररीत येईलच, त्यावेळी पुस्तकाचं नाव आठवावं म्हणून. म्हणजे पुस्तक खरेदी करायची गरज नाही, फुकट वाचता येईल. बरं, आज तू कसा काय आला इकडे? काही नाही रे, या कार्यक्रमाचं निमंत्रण होतं, यायची इच्छाच नव्हती. आपण कुठे एवढे पुस्तकप्रेमी, पण बायको म्हणाली जेवणही ठेवलंय म्हणून आलोय. एवढीच बायकोला स्वयंपाकापासून फुरसत. तू कसा काय आलास सांग. माझंही तुझ्यासारखंच सेम. दोघांनी जोरात हसून एकमेकांना टाळी दिली. वक्त्यांची भाषणं सुरू झाली. अरुणचा सपत्नीक सत्कारही झाला. प्रकट मुलाखतही संपण्यात आली होती. अरुणजी, आता शेवटचा प्रश्न. मुलाखतकार म्हणाले, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असं म्हटलं जातं. तुम्ही याबद्दल काय सांगाल? अरुण या प्रश्नासाठी तयार होता. क्षणभरात 2 वर्षांचा काळ त्याच्या डोळ्यासमोरून तरळून गेला. या 2 वर्षात त्याच्या बायकोने या पुस्तकासाठी कसलीही मदत तर केली नव्हतीच, उलट त्यात अडथळेच आणण्याचा प्रयत्न केला होता. तिला अरुणचं असं वारंवार गडचिरोलीला जाणं अजिबात पसंत नव्हतं. मुळात ती त्याच्या पुस्तक लेखनाला रिकामे उद्योग म्हणायची. या विषयावरून तिने त्याच्याशी अनेकदा भांडणं केली होती. त्यामुळे ती प्रेरणा असणं अशक्यच होतं. त्याच्या आईलाही त्याचं सदोदित पुस्तक वाचणं आवडायचं नाही. ती त्याला पुस्तकी किडा म्हणायची. त्याला प्रेरणा मिळाली होती ती त्याच्या वडिलांकडून. त्यांनीच त्याला पुस्तकाचं वेड लावलं होतं आणि लिहायला उद्युक्त केलं होतं. मनातल्या भावना कागदावर उमटत गेल्या आणि सुचत जातं असं ते म्हणायचे. त्यांच्यामुळेच अरुण वर्तमानपत्रातून लेख, कथा लिहू लागला होता. पण या भावना जगासमोर मांडणं शक्य नव्हतं. तशा त्या मांडल्या तर तो स्त्री जातीचा अपमान ठरला असता. अनिच्छेने का होईना अरुणने जगरहाटीसोबतच जायचं ठरवलं. अर्थातच माझी आई आणि माझी पत्नी यांनी सातत्याने दिलेल्या प्रोत्साहनामुळेच मी लेखक होऊ शकलो. आज आई हयात नाही, पण माझ्या पत्नीने तिची उणीव मला कधीच जाणवू दिली नाही. तिच्या सहकार्यामुळेच आज हे पुस्तक पूर्ण होऊ शकलं. माझ्या या पुस्तकाची अर्धी वाटेकरी ती आहे. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यांच्या बायकोच्या चेहऱ्यावर फोटोग्राफर्सचे फ्लॅश चमकू लागले. अरुणला मात्र आपण वडिलांवर अन्याय केला असं प्रकर्षाने जाणवून गेलं. कार्यक्रम संपला. सूत्रसंचालिकेने अरुणचं पुस्तक सभागृहाबाहेरच्या स्टॉलवर सवलतीत उपलब्ध असल्याचं जाहीर केलं. त्याचबरोबर जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी सूचनाही केली. 80% माणसं जेवणाच्या हॉलकडे पळाली. उरलेली 20% बुक स्टॉलकडे वळली. अरुण कलेक्टर साहेबांशी बोलत असतानाच त्याचे साहेब समोर आले.
अरे अरुण, आम्हालाही पैसे द्यावे लागणार आहेत का पुस्तकाचे? त्यांनी विचारलं. काय साहेब, तुमच्याकडून कोण पैसे घेईल? मी सांगतो स्टॉलवरच्या मुलाला पुस्तक द्यायला. थोड्या वेळाने त्याच्या मेव्हण्या आल्या. पंत, आम्हालाही तुमच्याकडून गिफ्ट म्हणून हवंय पुस्तक. अरुणच्या बायकोने त्यांच्याकडे डोळ्यांनी इशारे केले. नाही म्हणू नका असा त्यांचा अर्थ होता. आणि आम्हाला पण, जवळच उभे असलेले त्यांचे भाऊ आणि इतर नातेवाईक म्हणाले. अरुण नाही म्हणणं शक्यच नव्हतं. अभिनंदन अरुण. अरे सगळ्यांना फुकट पुस्तक देतोय आणि आम्ही मात्र पैसे देऊन घ्यायचं? बहुत नाइन्साफी, ऐसे नहीं चलेगा अरुण. अरे एवढ्या जिवलग मित्रांपुढे 300 रुपये कुठे लागतात? अरुणच्या मित्रांचा घोळका अरुणच्या भोवती जमा झाला. फुकट पुस्तकांच्या मागणीने अरुण अस्वस्थ झाला. जेवणं झाली. अरुण पुस्तकांच्या स्टॉलवर आला. स्टॉलवर अगदी मोजकी पुस्तकं दिसत होती. वा, बरीच पुस्तकं गेलेली दिसतायत, त्याने स्टॉलवरच्या मुलाला विचारलं. हो साहेब, आपण 300 पुस्तकं ठेवली होती. त्यातली फक्त 25 उरली आहेत. पण त्यातली फक्त 50 पुस्तकं लोकांनी विकत घेतलीत. बाकीची 225 पुस्तकं फुकट वाटण्यात गेली आहेत. काय? कुणी नेली तेवढी फुकट पुस्तकं? अरुणने संतापाने विचारलं. साहेब, मी कुणाला ओळखत नाही, पण बऱ्याच जणांनी तुमचं नाव सांगून पुस्तकं नेली. मग मॅडमच्या मैत्रिणी आल्या होत्या. या दादाचेही मित्र आले होते. त्यांनी मला सांगितलं म्हणून मी दिली पुस्तकं. अरुणने रागाने बायको आणि मुलाकडे पाहिलं. बायको म्हणाली, हो मग तुम्ही तुमच्या मित्रांना फुकट दिली, मग माझ्या मैत्रिणींना काय घोडं मारलंय? त्या नेहमी मला काही ना काही गिफ्ट देतच असतात. मग मला त्यांना काही गिफ्ट नको का द्यायला? हो ना, माझे मित्रही तसेच आहेत. 5-6 पुस्तकं त्यांनी त्यांना दिली तर बिघडलं कुठे? मुलाने विचारलं. अरे बाबा, प्रश्न असा आहे की ही माणसं पुस्तकं वाचणार आहेत की फक्त शोकेसमध्ये ठेवणारे आहेत? ते आम्ही कसं सांगणार? नेलं तर वाचतीलच ना? तर नसतं ते. तसं नसतं रे ते. खरा पुस्तकप्रेमी पुस्तक विकत घ्यायला मागे पुढे पाहत नाही. या फुकट्या लोकांना साहित्यप्रेमी कसं म्हणणार? पुस्तक विक्री झाली म्हणजे छपाईकरता केलेला खर्च काही प्रमाणात तरी वसूल होईल. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा हेतू साध्य न झाल्याने अरुण अत्यंत नाराजीनेच घराकडे निघाला. घराजवळ येऊन पाहतो तर एक बाई आणि एक 13-14 वर्षाचा मुलगा गेटजवळच उभे होते. कपड्यांवरून तरी ते गरीब दिसत होते. अरुण गाडीखाली उतरताच ते त्यांच्याजवळ आले. अरुणने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. साहेब, ते पुस्तक पाहिजे होतं, तो मुलगा घाबरत घाबरत म्हणाला. पुस्तक? कोणतं पुस्तक? तशी त्या मुलाने घडी केलेलं वर्तमानपत्राचं कटिंग खिशातून काढून दाखवलं. अरुणच्या संघर्ष या पुस्तकाचा एका लेखकाने करून दिलेला परिचय होता तो. कालच्याच वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेला.
हो, मिळेल ना, पण फुकट नाही मिळणार, पैसे लागतील त्याचे. त्याची चिडलेली बायको पुढे येत म्हणाली. किती लागतील ताई पैसे? त्या बाईने विचारलं. 500 रुपये, अरुणचा मुलगा म्हणाला. त्याचा हा आगाऊपणा अरुणला मुळीच आवडला नाही. त्या बाईने कसलीही चर्चा न करता कमरेला लावलेली पिशवी सोडली. त्यातून बऱ्याच 10-20 रुपयांच्या चुरगळलेल्या नोटा काढून मुलाजवळ दिल्या. मोज रे सुशा. मुलगा नोटा मोजू लागला तशी ती बाई अरुणला म्हणाली, दादा, पोराला लई आवड आहे पुस्तकांची. जे मिळेल ते वाचीत बसतो. पेपरमध्ये तुमच्या पुस्तकाचा फोटो पाहिला तवापासून मागे लागलाय हे पुस्तक घ्यायचं म्हणून. कुठे राहता तुम्ही ताई आणि काय करता? अरुणने उत्सुकतेने विचारलं. ती बिल्डिंग दिसती नव्हं? थोड्याशाच अंतरावरील बांधकाम सुरू असलेल्या बिल्डिंगकडे बोट दाखवत ती म्हणाली. तिथंच म्या बांधकामावर मजुरी करते. पोरगा बी शाळा सुटली की तिथंच मजुरी करतो. बिल्डिंगजवळ त्या झोपड्या दिसतात ना, त्याच्यात आम्ही राहतो. या मुलाचे वडील काय करतात? बाप नाही त्याचा. मेलं ते मागच्याच वर्षी. लय दारू प्यायचं. तेवढ्यात मुलाने पैसे मोजून त्याच्या हातात दिले. मोजून घ्या साहेब, 500 आहेत. काय नाव बेटा तुझं? सुशांत. कोणत्या शाळेत जातो आणि कितवीत आहेस? अरुणने विचारलं. नगरपालिकेच्या शाळेत जातो, 9वीत आहे. त्याचं शुद्ध बोलणं ऐकून अरुण आश्चर्यचकित झाला. अजून कोणकोणती पुस्तकं वाचली आहेत बेटा? अरे सुशा, जा पुस्तक घेऊन ये आणि दाखव साहेबाला. सुशा पळत पळतच झोपडीकडे गेला. साहेब, लई हुशार पोरगं हाय आमचं. नेहमी पहिल्या नंबरने पास होतं. बाईच्या डोळ्यातून पोराचं कौतुक ओसंडून वाहत होतं. सुशा 4-5 पुस्तकं घेऊन आला. चेतन भगत, रॉबिन शर्मा, पु. ल. देशपांडे आणि इतर अनोळखी पुस्तकांची जुनी फाटलेली अवस्थेतली पुस्तकं होती ती. कुठून मिळवलीस ही पुस्तकं? अरुणने विचारलं. ते भंगारवाले येतात ना बघा, त्यांना सांगून ठेवलंय. रद्दीत पुस्तकं आली की ते आणून देतात. एका पुस्तकाचे 20 रुपये देतो त्यांना. बरेच जण पैसे घ्यायला नाही म्हणतात, पण फुकट कशाला घ्यायचं, त्यांनाही पोट आहे. सुशा म्हणाला. अरुणला लाखाच्या गाड्यांमध्ये फिरणारे, 20-25 हजारांचा फोन बाळगणारे आणि तरीही फुकट पुस्तक मागणारे आठवले आणि त्याचा संताप झाला. त्याने सुशांतला जवळ घेतलं आणि विचारलं, बेटा, तुला रोज नवीन पुस्तकं वाचायला आवडेल? सुशांतचा चेहरा आनंदाने केवढा तरी फुलला. हो साहेब. अरुणने गाडीतून त्याचं नवीन पुस्तक आणि मागे प्रकाशित झालेली 2 पुस्तकं काढून सुशांतच्या हातात ठेवली. सुशांत त्याकडे गोंधळून पाहत असतानाच अरुणने 500 रुपयातले 60 रुपये काढून बाकीचे पैसे त्याला परत केले.
तुला फुकट पुस्तक घेणं आवडत नाही म्हणून प्रत्येक पुस्तकाचे 20 असे मी 3 पुस्तकांचे 60 रुपये फक्त मी घेतलेत. पण साहेब, तुम्ही इतकी मेहनत घेऊन लिहिलेलं पुस्तक. नाही ताई, तुमचा मुलगा खरा पुस्तकप्रेमी आहे. त्याच्याकडून मला जास्त पैसे नकोत. आणि सुशांत, माझ्या घरातल्या लायब्ररीत हजारो पुस्तकं आहेत. तू रोज येऊन त्यातलं पुस्तक वाचू शकतो. एखादं नवीन पुस्तक बाजारात आलं तर मला सांग. कितीही महागडं असलं तरी मी तुला ते 20 रुपयातच देईन. त्या बाईच्या डोळ्यात पाणी आलं. पदराने ते पुसता पुसता ती सुशांतला म्हणाली, सुशा, पाया पड साहेबाच्या. सुशांत पाया पडायला खाली वाकला तोच अरुणने त्याला वरच्यावर उचलून छातीशी धरलं. ताई, आता हे वर्ष जाऊ द्या. 10वीला आपण सुशांतला चांगल्या शाळेत टाकू आणि घाबरू नका, त्याच्या शिक्षणाचा खर्च मी करेन. दोघा मायलेकांच्या तोंडावरून आनंद ओसंडून वाहू लागला. अरुणलाही खूप आनंद झाला. त्याच्या पुस्तकांच्या संपत्तीला आता वारस मिळाला होता.